दादा, हद्दवाढीबाबत कोणताही निर्णय अजून झालेला नाही.
दादा दादा
हद्दवाढीबाबत गेल्या वेळी तुम्ही आला होता, होणार.
हद्दवाढीच्या संदर्भामध्ये नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी लोकप्रतिनिधी नवीन जे निवडून आलेले आहेत, जे हद्दवाढीशी संबंधित आहेत आणि जे पालकमंत्री प्रकाशराव आहेत, त्या सगळ्यांच्या बरोबर चर्चा केलेली आहे. शेवटी त्या भागातल्या लोकप्रतिनिधींचं म्हणणं पण ऐकून घ्यावं लागतं, कारण 5 लाख लोकांचं ते प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करतायत. त्या मीटिंगमध्ये बऱ्याच अंशी मार्ग निघेल अशा प्रकारे चर्चा सकारात्मक झाली.
दादा दादा
दुसरी एक गोष्ट दादा, दादा, शाहूवाडी तालुक्यात दादा.
ईदच्या पार्श्वभूमीवर सौगात ए मोदी नावानं शिधा वाटप केलं जाणार आहे असं बघता याकडे आणि त्याला आता विरोधक.
नाही, नाही, एक मिनिट. तुम्ही ना काही चांगला कार्यक्रम आणला तर वाईट काय तुम्हाला वाटतं त्याच्यात? हे आपण सर्व धर्म समभाव ही आपली देशाची परंपरा आहे आणि त्यामुळं हाही एक महत्त्वाचा घटक आहे. जसं इतर जातीचे, पंथांचे, धर्माचे वेगवेगळे सण असतात, काहींचे ख्रिसमस असतो, काहींचा त्या ठिकाणी दिवाळी असते, गुढीपाडवा असतो, अनेक प्रकारचे सण त्या बाबतीमध्ये असतात. तशा पद्धतीनं ह्यांचा रमजानचा पवित्र महिना महत्त्वाचा असतो. त्या निमित्तानं त्याही घटकाला एक शुभेच्छा देण्याच्या करता हा कार्यक्रम आणलेला आहे. हे सगळेच करत असतात, चांगली गोष्ट आहे.
पण दादा दादा.
दादा, स्थानिक वन विभागाचा विषय आहे. वन.